तर नमस्कार, आज परत एकदा खूप ट्रेंडिंग असा डिझाईन घेऊन आली आहे आणि ही साडी देखील खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे सध्या, जी की नथची डिझाईन आहे आणि नथची साडी देखील खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशी डिझाईन बनवा. स्लीव्जवरती बनवतोय आपण हे वर्क, खूप सुंदर असं वर्क होणार आहे. व्हिडिओ थोडासा लांब म्हणजे मोठा झालेला आहे, 16 मिनिटाचा व्हिडिओ आहे जवळपास. तर प्लीज तुम्ही कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक इथं गोष्ट लक्षात येईल. डिझाईन ट्रेस कशी केलेली आहे, डिझाईनचं मेजरमेंट वगैरे कसं घेतलेलं आहे, कोणती डिझाईन बनवली आहे, कशी बनवली आहे, हे सगळं मी इथं सांगणार आहे. छोट्या छोट्या नथ्स बनवलेल्या आहेत आपण, जशा साडीवर होत्या सेम तशाच बनवलेल्या आहेत ब्लाऊजवर देखील. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. इथं मी आपल्या स्लीवचं जे मार्किंग असतं ते करून घेतलं आहे आणि बॉर्डरला चेन स्टिच जे आहे तर ते देऊन घेतलं आहे. इथं मी 2 चेन स्टिच दिलेले आहेत एका शेजारी एक, जे की आपण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला कसे द्यायचे ते. आणि त्यानंतर इथे शुगर बीट्स घेतलेले आहेत मी, हे परिसो ब्रँडचे शुगर बीट्स आहेत, ते मी यूज करत असते. आणि त्यानंतर जो थ्रेड घेतलेला आहे तो तंगूस थ्रेड आहे, तुम्ही साधा मशीनचा थ्रेड पण घेऊ शकता, मी तो पण घेते आणि हा पण घेते. तुमच्या माहितीस्तव सगळी माहिती आपण व्हिडिओमध्ये देत असतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप नका करत जाऊ. आणि परत मग कमेंट येतात की तुम्ही थ्रेड कोणता वापरला वगैरे, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जो थ्रेड वापरते तो सांगत असते. इथं आपण तंगूस थ्रेड वापरलेला आहे, तुम्ही मशीनचा थ्रेड देखील वापरू शकता, दोन्हीपैकी कोणताही वापरू शकता, कोणताही वर्कला चालतो. त्यानंतर इथं मी 3 नंबरचे मणी घेतलेले आहेत. हे अशा माळीमध्ये येतात, म्हणजे याचा बंच येतो असा पाच्याचा. आणि हे घेतलेले आहेत मी 3 नंबरचे मणी. याला काय ब्रँड वगैरे नाही भेटत आमच्या तिकडे. थोडासा याच्यात असा डल कलर घ्यायचा, म्हणजे असा खूपच गोल्डन जास्त पिवळसर कलर घ्यायचा नाही, थोडासा मॅटमध्ये कलर येतो तर तो घ्यायचा, म्हणजे याचा कलर जात नाही शक्यतो. जास्त येल्लो घेतला तर त्याचा कलर जाण्याचे चान्सेस, ते काळं पडण्याचे जास्त असतात. आणि त्यानंतर इथं परत आपण स्टोनची चेन असते ना, तर ती चिटकून घेतलेली आहे. आणि इथं स्टोन चेन चिटकवताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, दोन्ही पण साईडनं 1.5-1.5 इंचावरती तुम्हाला हे आपले जे 3 नंबरचे मणी आहेत याची लाईन द्यायची आहे, इकून पण 1.5 इंच आणि इकून पण 1.5 इंच. स्टोन चेन चिटकायचा व्हिडिओ माझ्याकडून थोडा स्किप झाला, त्याबद्दल सॉरी. आणि त्यानंतर परत आपण त्याच्या शेजारी देखील एक 3 नंबरच्या मण्यांची लाईन देऊन घेणार आहोत. तुम्ही ज्यावेळेस स्टोन चेन चिटकवताना स्लीव्जला त्यावेळेस तुम्हाला दोन्ही पण साईडला 1.5-1.5 इंचावरती हे असं मण्यांचं वर्क करून घ्यायचं असतं, जेणेकरून खाली ब्लाऊज हात घासला जातो साडीला आणि साडी खराब होते. त्यामुळं मग परत ते कस्टमर आपल्याकडे येतात म्हणतं साडी खराब झाली, तर त्यासाठी तुम्हाला ही ट्रिक नक्की यूज करा. 1.5-1.5 इंच अंतर सोडून मग स्टोनची जी चेन असते ती चिटकून द्या, किंवा तुम्ही त्याला स्टिच पण करू शकता. मी स्टिच करत नाही, मी चिटकून देते. त्यानंतर परत इथं शुगर बीटची एक लाईन देऊन घेतली आहे. आणि त्यानंतर मी एक गोल्डन कलरमध्ये असे कुंदन घेतलेले आहेत आणि ते कुंदन चिटकवण्यासाठी मी इथं मार्किंग करून घेते. सुरुवातीला अर्धा इंचावरती अर्धा इंच सोडून दिले स्लीवच्या साईडला आणि त्यानंतर 1 इंचाला 2 रेषा कमी, म्हणजे 1 इंच असतं ना त्यातल्या 2 रेषा कमी एवढं मार्किंग मी इथं बरोबर करून घेते. 1 इंच घेतलं तर खूप लांब होत होतं आणि अर्धा इंच घेतलं तर खूप जवळ येत होतं, त्यामुळं 1 इंचाला 2 रेषा कमी हे अंतर बरोबर होतं माझ्यासाठी. तुमच्या याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला वर्क कसं हवं आहे त्यानुसार, किंवा मग तुम्ही मी जसं घेतलं आहे तसंच परफेक्टली घेऊ शकता. त्यानंतर हे कुंदन जे आहेत ना हे असे या प्रकारे इथं चिटकून द्यायचे. हे 10 रुपयाच्या पॅकिंगमध्ये तुम्हाला कुठेही भेटून जातील. आणि शुगर बीट्स आणि कुंदनमधलं अंतर एवढं ठेवायचं आहे की फक्त आपल्याला तिथे एक शुगर बीटची लाईन बसली पाहिजे, जास्त हे खालीवर पण नाही झालं पाहिजे त्याचं अंतर शुगर बीट्समधलं आणि कुंदनमधलं देखील. तिथं मी हे असं अंतर सोडलं आहे की तिथं फक्त एक शुगर बीटची लाईन बसली पाहिजे, कारण आपल्याला त्या जे कुंदन चिटकवलेले आहेत त्याला शुगर बीट्सनं आउटलाईन द्यायची आहे यासाठी. त्यानंतर आता इथं जिथं साडीचा हा पैठणी साडी आहे ही, तरी तिचा बॉर्डर जिथपर्यंत आहे ना, तिचा काठ जिथे संपतोय तर तिथं मी आता परत एक शुगर बीटची लाईन देऊन घेते. तुमच्या साडीचा काठ किती मोठा किंवा छोटा आहे यावरती हे डिपेंड आहे की तुम्ही तुमची बॉर्डरची जी लाईन आहे तर ती कुठपर्यंत येणार. तर माझा काठ जिथं एंड होतोय तिथं मी ही शुगर बीटची लाईन देऊन घेते अशा प्रकारे. आणि सेम जसं आपण खालच्या साईडला बॉर्डर दिली होती ना तर तशीच सेम आपण वरच्या साईडला देखील इथं बॉर्डर देतोय. त्यानंतर हे बघू शकता इथं बॉर्डर एंड झाली आहे माझी शुगर बीटची. त्यानंतर इथं मी लगेच 3 नंबरचे मणी जे आहेत ना तर त्याची लाईन द्यायला सुरुवात केलेली आहे. इथं देखील तुम्हाला same to same process follow करायची आहे. खाली केली होती तशीच आहे इथं देखील प्रोसेस. अगोदर शुगर बीटची लाईन द्यायची आहे, त्यानंतर 3 नंबरच्या मण्यांची लाईन द्यायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला इथं स्टोन चेन जी आहे तर ती चिटकून घ्यायची. इथं मी दाखवते तुम्हाला, बघू शकता स्टोन चेन चिटकवायसाठी मी 1 ते 1.5 इंच जवळपास इथं अगोदर वर्क करून घेतलं आहे आणि त्यानंतर मग स्टोनची जी चेन आहे तर ती इथं मेजरमेंट घेऊन मापानुसार कट करते मी, इथं बघू शकता. त्यानंतर ह्या साईडला देखील मी 1.5 इंच बरोबर सोडून देणार आहे आणि त्यानंतर मग कटिंग केली स्टोन चेन आणि त्यानुसार आपण इथं चिटकून देतोय. तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण पाहत जा, खूप डिटेल्समध्ये असतात, इतकं डिटेल्स तुम्हाला कोणीही शिकवत नाही. आणि हे तुम्ही बेसिक क्लास करून पण खूप छान छान वर्क करू शकता, हे मी सांगत असते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा, म्हणजे तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस करणार नाहीत आणि खूप सुंदर सुंदर सध्याच्या ट्रेंडिंगमधल्या डिझाईन तुम्ही बनवू शकता. आणि त्यानंतर इथं बघू शकता आता परत आपण इथं माझ्याकडून थोडासा ग्लू जास्त झाला होता तर तो मी पुसून काढत होते, कारण ज्यावेळेस शुगर बीटची लाईन आपण देतो ना तर तो ग्लू सगळा सुईला चिटकला जातो आणि सुई आपली चिकट होते, मग तिचं ते तीनदा तीनदा तो ग्लू टोकाचा काढत बसावा लागतो, अन्यथा सुईचा धागा खालचा वरती येत नाही. त्यामुळं ग्लू पण तुम्ही असा व्यवस्थित थोडा मापात लावायचा, जास्त ग्लू लावत बसायचं नाहीये.
अन्यथा तो जर बाहेर आला तर तो परत वर्क करताना प्रॉब्लेम देतो त्यासाठी. तर इथं मी गाठ मारून घेतली आणि त्यानंतर परत इथं मी 3 नंबरच्या मण्यांची लाईन इथं पूर्ण देऊन घेतली. आता आपण जसं खाली गेलं ना सेम ते त्याच प्रकारे आहे इथं, परंतु परत तुम्ही क्वेश्चन्स करणार की वरचं दाखवलं नाही तुम्ही किंवा वरती कसं केलं, त्यासाठी मी हे पण दाखवलेलं आहे. व्हिडिओ थोडा मान्य मोठा होतोय पण प्लीज समजून घेऊ शकता तुम्ही, कारण की प्रत्येक गोष्ट बारकाईनं सांगायची म्हटल्यानंतर व्हिडिओ थोडे मोठेच येतात आणि आरीवर्क हे खूप कमी वेळेत सांगणं अशक्य आहे, त्यामुळे याला वेळ थोडा जास्तच लागतो. आणि इथं बघू शकता इथं देखील आपण 1 इंचावरती किंवा 1.5 इंच तुम्ही स्टोन चेन जी चिटकवलेली आहे ना तिच्या साईडला मी इथं देखील हे मणी अशा प्रकारे लावून दिलेत. आणि आता त्यानंतर इथं मी शुगर बीट्सनी लाईन देते. तर तुम्हाला जर हे फुल व्हिडिओ पाहायचे नको असतील ना पाहायला, तर आपण 1 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ पण मी याचा करून टाकत असते, परंतु त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये काय होतं खूपच जास्त पटपट होऊन जातं एकच मिनिटाच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, तिथं काहीच डिटेलमध्ये सांगता येत नाही. त्यासाठी आपला फुल व्हिडिओ नक्की पाहत जा. त्यानंतर इथं देखील बघू शकता 1 इंचाला 2 रेषा कमी अशा प्रकारे मी इथं मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर इथं देखील मी तेच कुंदन यूज केले जे खाली गेलेले आहेत आणि तेच कुंदन इथं B700 हा ग्लू मी इथं वापरलेला आहे. हा ग्लू मला सांगायचा राहून गेला होता, तर तो मी इथं तुम्हाला सांगते की B700 हा ग्लू वापरलेला आहे. आणि लाकडी सुई जी आहे ना तर तिच्या मागच्या टोकाला थोडासा ग्लू लावून त्यानंतर हे कुंदन उचलून मी तिथं चिटकवत आहे. तुमच्याकडे जर लाकडी सुई नसेल, तुम्ही जर स्टीलची सुई वापरत असाल तर तुम्ही आपली माचीसच्या बॉक्समधली एक काडी घेऊन पण तुम्ही त्यांना देखील चिटकवू शकता. इथं बघू शकता आपलं हे जे आहे हे असं झालेलं आहे. आता वरची लाईन मला वरचं वर्क करेपर्यंत खालचं जे आहे ना ते सुकलेलं आहे, तर मी मग खालचं सुकलं आहे ना तोपर्यंत मी खालच्या जे स्टोन आपण चिटकवलेले आहेत ना तर त्याला मी इथं शुगर बीट्सनं आउटलाईन देऊन घेते आणि असेच आउटलाईन मी पूर्ण वरच्या पण स्टोनला देणार आहे. ते काय मी दाखवत बसणार नाही आहे, कारण की सेम मी लगेच वरच्या पण स्टोनला तशा प्रकारे आउटलाईन देऊन घेणार आहे आणि खालच्या देखील स्टोनला मी आउटलाईन जी आहे ना तर ती देऊन घेत आहे. इथं जशी आपण आउटलाईन देतोय तशीच वरती पण देतोय, परंतु इथं फक्त तुम्हाला एक काळजी घ्यायची, जास्त शुगर बीट्स टाकायची नाही आहे, तर शक्यतो दोन दोनच शुगर बीट्स टाकायचे, जेणेकरून शुगर बीट्स जर दोन दोन टाकले ना तर व्यवस्थित असा प्रॉपर शेप बसतो. तुम्ही जर 3-4 टाकले तर ते शुगर बीट्स जे आहेत ना तर ते त्या कुंदनवरती चढतात आणि त्याचा शेप बिघडतो. त्यामुळे इथं फक्त तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे की दोन दोनच शुगर बीट्स टाकून व्यवस्थित असं टाईटली तुम्हाला इथं वर्क करायचे. तर इथं आता मी तुम्हाला दाखवते की मी नट डिझाईन कशी ड्रॉ केली आहे. हा कस्टमरने मला फोटो पाठवलेला होता की सेम त्यांना असं वर्क हवं आहे, तर आपण सेम त्याच प्रकारे केलं आहे. त्यांनी जिथं मटेरियल यूज केले ना तर तेच. तर इथं बघू शकता पेपर कॉपी हे ॲप आहे.
आणि हे ॲप पण तुम्ही घेऊन ठेवा, जेणेकरून कोणती पण डिझाईन असेल ना याच्यामध्ये लॉक होते. इथं तुम्हाला शेवट लास्टला ऑप्शन दिसत असेल तुम्हाला जेवढी मोठी हवी आहे तेवढी मोठी करून घ्यायची किंवा जेवढी छोटी हवी आहे तेवढी छोटी करून घ्यायची आणि त्यानंतर ते लॉकचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती टच करायचं, जेणेकरून ती स्क्रीन लॉक होते, हलत नाही. आणि सिंपल आपण जे रिंगला कापड लावलं असतं त्याच्या खालून मोबाईल धरायचा, मोबाईलच्या खालून उजेड पडल्यानंतर ती डिझाईन जी आहे ती चमकते आणि आपण वरती व्हाईट पेन्सिलनं आखून घ्यायचं. इथं माझ्याकडे 2 मोबाईल नव्हते त्यामुळं मग मी ते काय शूट मी करू शकलेली नाही आहे. इथं बघू शकता आपण जी nath आहे ना तर ती इथं मी जे आहे ना तर ते आखून घेतली आणि त्यानंतर खाली जे आपण गोल्डन कलरचे स्टोन यूज केले होते इथं मी तेच स्टोन जे आहेत ना तर ते जिथं आपण गोल राऊंड केलेले आहेत तर तिथे चिटकून देते हे अशा प्रकारे स्टोन पूर्ण जेवढ्या पण nath काढलेले आहेत आपण तिथं मी हे स्टोन चिटकून देते. तर इथं मी nath कशा सेट केल्या हे मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, कारण की माझ्याकडे मोबाईल एकच होता आणि त्यामुळे शूट करणं पॉसिबल नव्हतं. परंतु तुम्हाला जेवढ्या nath स्लीव्जला ठेवायच्या आहेत, आपण बुट्टी वर्क वगैरे कसं करतो मेजरमेंट घेऊन, तर त्या प्रकारे तुम्ही करू शकता. इथं मी 2 इंचाची nath घेतलेली आहे आणि तुम्ही तुमच्या याच्यानुसार घेऊ शकता. तुम्ही जर मी जेवढी nath घेतली तेवढीच तुम्हाला बनवायची असेल तर मी इथं 2 इंचाची nath घेतलेली आहे. तुम्ही पेपर कॉपी ॲपमध्ये ज्यावेळेस स्क्रीन लॉक करणार त्या अगोदर 2 इंच हे मोजून पाहू शकता की टेपनी मोबाईलवरती की 2 इंचाची nath भरत आहे का. 2 इंचाची असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. मी 2 इंचाची घेतलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही छोटी मोठी देखील करू शकता. आणि त्यानंतर इथं बघू शकता सेम तिथं जे सामान यूज झालं होतं nath डिझाईनमध्ये तर तेच सेम आपण इथं यूज केलेलं आहे. त्यानंतर इथं आपण जे आहे तर ते आता इथं 3 नंबरचे मणी यूज करणार आहोत. आणि ही जी डिझाईन आहे ना मी ही तुम्हाला व्यवस्थित म्हणजे असं हे करून सांगते की पटापटा होण्यासाठी काय काय करायचं. तर मी कोणती पण डिझाईन करताना असंच करत असते. इथं बघू शकता मी ही जी लाईन आहे इथून सुरुवात केली आहे, तर त्या याच्यामध्ये देखील असेच जे मणी आहेत ना तर ते टाकलेले होते थोड्या थोड्या अंतरावरती एक एक मणी. तर आपण इथं लक्षात घ्यायचं की आपल्याला वर्क कसं केल्यानंतर आपल्याला गाठ वगैरे कमी माराव्या लागतील. आणि एकदा 3 नंबरचे मणी आहेत हे एकदा 3 नंबरचे मणी घेतले ना की मी 3 नंबरचे जेवढे पण त्या नथमध्ये जिथं जिथं जेवढे पण मणी आहेत ना 3 नंबरचे आपल्याला टाकायचे तर तेवढे तेवढे सगळे एकदाच टाकून घेते. म्हणजे तीनदा तीनदा परत मणी घ्या आणि परत मग हे मणी ठेवा ते मणी घ्या असं करायची गरज पडत नाही. तर इथं बघू शकता आता मी शुगर बीट्स घेतलेले आहेत लगेच. तर इथं आपण 4 शुगर बीट्स टाकतोय आणि त्यानंतर मग एक परत 3 नंबरचा मणी टाकलेला आहे, परत इथं लॉक केलेला आहे, गाठ मारून दिलेली आहे. त्यानंतर इथं परत मी 3 शुगर बीट्स टाकलेत आणि एक जो आहे ना तर तो 3 नंबरचा मणी टाकून घेतलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही.
आणि त्यानंतर इथं परत अजून एक 3 नंबरचा मणी टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं ह्या 3 नंबरच्या मण्याचं काम संपलं जाईल. म्हणजे इथं तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉलो करायचे. एकदा मणी जो हातात घेऊन आपण तर त्या मण्याचं पूर्ण काम करायचं आणि त्यानंतरच त्याला बाजूला काढायचं. असं केल्याने काय होतं, एकच मटेरियल तीनदा तीनदा हातात घ्यावं लागत नाही आणि त्यामुळे आपलं वर्क देखील उरकतं. आणि इथं बघू शकता मी सगळं लाईन 3 नंबरच्या मण्यांची वरून खालीपर्यंत आले, तेव्हा कुठं गाठ दिली आहे शेवट, तोपर्यंत तुम्ही प्रत्येक मणी टाकणार त्याला गाठ देत बसणार असं करायचं नाही आहे. त्यानंतर मी इथं स्टोन चेन घेतलेली आहे आणि ती स्टोन चेन जी आहे तर ती मापानुसार कट केली आणि एवढ्या मापामध्ये किती लागते मला तर त्यानुसार मी इथं ती चिटकून देणार आहे फॅब्रिक ग्लूनं. तर इथं बघू शकता अशी ती स्टोन चेन चिटकून दिलेली आहे आणि खूप पटकन नथ होते ही, 5 मिनटं पण नाही लागत, म्हणजे सॉरी 10 ते 15 मिनटं लागत असतील एक नथ बनवायला. इथं शॉर्टमध्ये दाखवतोय आपण थोडा व्हिडिओ फास्ट करून, त्यामुळे अजून पटकन होतीये. त्यानंतर इथं जरदोजी घेतली आहे, ही अशी मेजरमेंटनुसार कापून घ्यायची. तुम्ही टेपने पण मोजू शकता, परंतु मी असंच मोजलेलं आहे आणि इथं कट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथं जरदोजी तुम्हाला अशी स्टिच करायची आणि तुम्हाला जर सगळंच येतं आहे परंतु जरदोजी थोडीशी अवघड वाटते स्टिच करायला की ह्या सुईनं ती जमत नाही आहे, कारण की जरदोजी वर्क हे थोडंसं नाजूक असतं, त्यामुळे ते आरीवर्कच्या सुईनं पटकन जमत नाही. तर काही ताईंना फक्त हाच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथं मण्यांचं पण वर्क करू शकता किंवा जरदोजी जी आहे तर ती साध्या सुईनं देखील टाकू शकता. तुम्हाला जर जरदोजीविषयी प्रॉब्लेम्स असतील तर मला कमेंट करून सांगा जरदोजीची सरळ लाईन कशी द्यायची आरीवर्कच्या सुईनं, तर ते देखील मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल पूर्ण डिटेल्समध्ये. आणि त्यानंतर इथं बघू शकता आपण जे हे राऊंड मणी केले होते ना दोन्ही पण साईडच्या बॉर्डरला कुंदन चिटकून त्याच्या साईडनं मी इथं आउटलाईन शुगर बीटची दिली होती, त्याच्यामध्ये मध्ये आता इथं मी 4 मणी टाकून घेते आहे शुगर बीटचे. तर इथं आपण ह्या 4 मणी टाकले, त्यानंतर त्याच्यावरती आपण बुट्टी वर्क देतोय, तर ते बुट्टी वर्क तुम्हाला नंतर द्यायचे आहे, कारण की ज्यावेळेस शुगर बीट्सचा आपण सुई भरतो त्यावेळेस एक सलंग सुई भरली जाते, त्यामुळे ती पटकन भरली जाते. आणि हे जे मणी आहेत एक 3 नंबरचा मणी आणि एक शुगर बीट्स हे एकाड एक भरावं लागतात, याला वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही एकखटीच शुगर बीटची जेवढं पण वर्क आहे तेवढं मी इथं कंप्लीट केलं आणि त्यानंतर मग हे बुट्टी वर्क करायला घेतलेलं आहे, जेणेकरून काय होतं आपण गोंधळात पडत नाही की आता मला इथं एवढे 4 मणी टाकलेत, परत मी आता लगेच इथं हा मणी भरायचा आहे मला सुईत आणि मग तो परत शुगर बीट्स भरायचा आहे. तर असं केलं तर तुमचा वेळ खूप वाढतो, त्यामुळं तुम्ही इथं एक सलंग वर्क करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मी प्रत्येकीकडं अगोदर चार चार मणी जे आहेत ना तर ते सगळीकडे देऊन घेतले आणि त्यानंतर मग इथं मी हे बुट्टी वर्क करायला घेतलं. आता मी एक सलंग सगळीकडे बुट्टी वर्क करून घेणार आणि आपली स्लीव्ज फायनल होणार. तर इथं मी हे अशा प्रकारे स्लीव्जला लटकन देखील बनवलेले आहेत.
आणि हे लटकन मी खूप वेळ शेअर केले, त्यामुळे मी इथं काही शेअर केले नाही आहेत. आणि हिचा फायनल लुक ह्या डिझाईनचा असा काहीसा आलेला आहे. खूप सुंदर असा फायनल लुक हिचा झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ह्या ज्या nath आहेत ना, तर ह्या तुम्ही पेपर कॉपी ॲपमध्ये फक्त तुम्ही साडीवरती जशी nath येते ना तशी पण फोटो काढून देखील तुम्ही ती डिझाईन पेपर कॉपी ॲपमध्ये लॉक करून देखील ती स्लीव्जवरती बनवू शकता. मी एक व्हिडिओ याआधी तसा देखील शेअर केलेला आहे. आणि ह्या ब्लाऊजचा पूर्ण चार्ज जो आहे बॅक फ्रंट लटकन वगैरे सगळं मिळून मी 2000 रुपये घेतलेला आहे. आपण लटकनचे एक्स्ट्राचे 400 रुपये वाढवतो. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल.